नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान करत सर्वांना मतदान करण्याचे केले आवाहन. भारतीय लोकशाही सदृढ मजबूत बनण्यासाठीच्या उद्देशाने तसेच भारतात चालू असलेल्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाचव्या टप्प्यातील महाराष्ट्रातील तेरा ठिकाणी असलेल्या मतदान क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात मतदान होण्याच्या उद्देशाने पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी आपल्या मतदान क्षेत्रात जाऊन सकाळीच मतदान केलेले असून पालघर लोकसभा क्षेत्रातील सर्व मतदारांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्याचे आवाहन केले आहे. मतदान हे लोकशाहीचे मूलभूत पाया असून हा पाया स्वतः नातेवाईक, आईवडील, भाऊबंदकी, आजूबाजूचे सर्वांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून मजबूत करावे असे आवाहन केले आहे. असून सर्व ठिकाणी ग्रामीण क्षेत्रात सकाळीच मतदानाच्या रांगा लागल्या दिसत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.